सावकारानंतर उमराणीच्या सोन्या बैलाचा दरारा. श्री सिद्धेश्वर कृषी दोन हजार तेवीस प्रदर्शनात भारतातील सर्वात उंच व देखणा कोसा खिलार जातीचा तब्बल एक्केचाळीस लाख रुपयांचा बैल दाखल झाला असून सांगली जिल्ह्यातील उमराणीचे व्यवसायाने जनावरांचे डॉक्टर असलेले विजय आवटी हे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना म्हणाले की, आम्ही बैलाचा वापर या जातीची पैदास वाढविण्यासाठी करत असून इतर कुठल्याही कामासाठी वापरत नसल्याचे त्यांनी सांगितले.
कोट रुपये हातात देणार आहे मी. माझ्याकडेच राहणार. कॉस्ट होईल आता एक पंच एक्केचाळीस लाख रुपयांनी फायनल केलं. मी म्हणलं पन्नास लाखाचं देईन, पण म्हणले वडील म्हणले पन्नास का लाख कोट रुपयाचं देईन.
हा, खाली का बॉस?
आर्मी रिटायर आहेत मी, डॉक्टर आहे, वेटनरी डॉक्टर आहे. बलिघाट सभा आर्मीमध्ये आहे. या मॅडम इकडे या, मॅडम इकडे या.
खाली बसू का जाऊ? खाली बसू का घ्या.
हा, जवळपास लहानपणापासून याच्यात आहे. माझं नाव डॉक्टर विजयन चन्नाप्पा आवटी, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. हा बैल सध्या चार वर्षाचा बैल आहे. आम्ही ब्रिडिंगसाठी वापरतो. सामान्य म्हणजे खिलार बैल जे सगळे शेतीकाम परत विविध प्रकारचे रेस वगैरे वापरतो, पण आम्ही ह्याला फक्त ब्रिडिंगसाठी वापरतो.
की
आणि ह्याचं एका ब्रिडिंगचं कॉस्ट आहे, एका गायला आम्ही दोन हजार रुपये घेतो.
जात कुठली आहे?
जात कोसा खिलार.
कोसा खिल्लार.
हो, कोसा खिलार गटामध्ये सगळ्यात जास्त मापाचा आणि जास्त रु लांबीचा बैल आहे सध्या आपल्याकडे.
आयुष्यमान किती? याचं वजन वगैरे?
वजन जवळपास अकराशे ते बाराशे किलो असेल. आम्ही काही कधी मोजलं नाही, पण तरी आपला अंदाज तेवढं केलं तरी बाराशे किलोपर्यंत होईल.
ह्याला ह्याला रोजचं आहार किती वगैरे काय द्यावं?
रोजचा आहार त्याला दोन टाईम देतो आपण. दिवसातनं तीन ते चार वेळा वैरण आणि दोन आहारमध्ये शेंगपेंड, परत गहू असते, परत गव्हाचं पीठ असते, मक्याचं पीठ असते, परत सातू असते आणि अजून धान्यावर मिक्स करतो वडील पण ते आम्ही पूर्ण काय वडिलांनाच माहिती असेल ते.
काय काय असतं?
आम्ही वडील घरी येतात, आर्मी रिटायर वडील पण.
हं, हं.
आणि आम्ही माझा भाऊ मोठा भाऊ आर्मीला आणि मी दोघं मिळून आम्ही ह्या कृषी प्रदर्शनासाठी खास भेटसाठी आलेलो आहे.
किती बैल आहेत तुमचे?
हा एकच बैल आहे आपल्या घरात.
हां, तुमचा व्यवसाय हाच आहे?
हो, व्यवसाय डॉक्टर आहे मी, वेटनरी डॉक्टर आहे. घरातल्या पूर्ण कुटुंबांना एक हौस आहे म्हणून आम्ही हा बैल सांभाळलो आहे. हां, उमराणी, जत तालुका.
कुठलं गाव तुमचं? जत तालुका.
हो,
साधारणतः सगळं शेतीचंच गाव आहे.
हां, पूर्ण तिथं शेतीवर डिपेंड आहे. पूर्ण शेतात सर्वसामान्य शेतकरी शेतीवर डिपेंड आहे.
आयुष्यमान किती आहे तुझ्या?
आयुष्यमान आपलं जर मेंटेनन्स चांगला असेल तर कमीत कमी सोळा ते सतरा वर्ष आपला बैल राहू शकतो. जर मेंटेनन्स कमी जास्त झालं म्हणजे कमी जास्त पण होऊ शकतं तसं.
काय आहे किंमत किती आहे अंदाजे?
किंमत ह्याचं सर्वसामान्य म्हणजे एक एक्केचाळीसपर्यंत झा एक्केचाळीस लाखापर्यंत झालं आहे, पण आम्ही याला एक पाच कोटी दिलं तरी आम्ही बैल देणार नाही. हा बैल आपल्या घरीच राहणार आहे.
आवड म्हणून तुम्ही?
हो, आम्ही बैल या ह्या बैलावर पूर्ण परिवाराचं एवढं प्रेम आहे ना, एका वेळेस आपलं जेवण जेवणाशिवाय राहू शकतील, पण ह्या बैलाशिवाय घरातले कोण राहू शकणार नाही.